नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा दुपारच्या छोट्या भुकेसाठी खूपच छान आणि मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी आहे. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठीही तयार करू शकता. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं हे बारीक असे कापून घेतलेले आहेत. बारीक कट करून घेतलेला कढीपत्ता हा आपण नाश्त्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे नाश्त्याला खूपच छान आणि अप्रतिम चव येते. त्याचबरोबर मी इथे बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा निंबूही आपण या नाश्त्यामध्ये घालणार आहोत. तर खूप छान आणि अप्रतिम हा नाश्ता तयार होतो. त्याचबरोबर मी इथे 2 मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर 1 वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि छोटी वाटी मी ही रवा घेतलेला आहे. अशा पद्धतीने बारीक हा रवा मी घेतलेला आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या यामध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकता. तर मी 2 बटाटे हे छान असे व्यवस्थित त्याचे सुरीच्या साहाय्याने सालही काढून घेतलेले आहे आणि बारीक असे कापूनही घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये बारीक कापून घेतलेले आणि स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे घालून घेणार आहोत आणि लगेचच आपण यामध्ये हिरवी मिरचीही घालून घेऊयात आणि 1 वाटी रवाही यामध्ये घालून घेणार आहोत आणि यामध्ये आपण 2 ते 3 चमचेसारखे पाणी घालून घेऊयात आणि झाकण बंद करून हे सर्व बॅटर आपण व्यवस्थित असे मिक्सरला छान बारीक असं फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी हे सर्व बॅटर हे वाटूनही घेतलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर तयार करून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला चमचेनेही दाखवत आहे. अजिबात याचे जाडसर असे तुकडे राहता नाही, म्हणजे बटाटे व्यवस्थित असे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. छान पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. आता एका मोठ्या बांद्याचा आपण उपयोग करणार आहोत. तर त्यासाठी मी अशा मोठ्या बांद्याचा उपयोग केलेला आहे आणि आपण जे वाटण करून घेतले होते ते सर्व बॅटर आपण या मोठ्या वाटक्यात घालून घेणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये आपण 1 वाटी तांदळाचे पीठही घालून घेणार आहोत. आणि आता हे सर्व बॅटर आपण हाताच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे याच्या गाठा राहता कामा नये. आता जेवढे त्या मिक्सरमध्ये आपण वाटून करून घेतले होते त्याच पाण्याने आपण हे सर्व बॅटर एकत्रित करून घेणार आहोत. आणि जर पाण्याची गरज पडली तर थोडेसे पाणी यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मी हाताने व्यवस्थित सर्व फेटून घेतले होते. आणि आता विस्करच्या साहाय्याने 4 ते 5 मिनिटापर्यंत हे फ्लॉपी होईपर्यंत आपण छान असे फेटून घेणार आहोत. तर 4 ते 5 मिनटं झाली आहेत, तुम्ही पाहू शकता खूप छान आपले बॅटर तयार झाले आहे. आता यावर झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिटापर्यंत छान अशी रेस्ट काढून घेणार आहोत. म्हणजे आपले पीठही व्यवस्थित असे सेट होते आणि आपल्या नाश्ताही खूप छान आणि कुरकुरीत असा तयार होतो. तर 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण परत विस्करच्या साहाय्याने छान असे एकाच दिशेने फेटून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपला नाश्ता हा खूप छान आणि हलका असा तयार होतो. तर सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर चाट मसाला 1 चमचा आणि बारीक कापून घेतलेले कांदेही यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालून घेऊयात आणि कढीपत्त्याचे पानेही यामध्ये घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व वस्तू यामध्ये एक एक करून घालून घेत आहे आणि त्याचबरोबर अर्धा निंबूचा रसही यामध्ये मी पिळून घेत आहे. तुम्हाला जर निंबू घालायचा नसेल तर तुम्ही 1 ते 2 चमचा दहीचाही उपयोग करू शकता. तर त्याचबरोबर आता यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि आता सर्व बॅटर आपण विस्करच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे सहज 2 ते 3 मिनिटापर्यंत छान असे एकजीव होते आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त आपले बॅटर तयार झालेले आहे. जर तुम्ही कांदा खात नसणार तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोणताही व्हेजिटेबलचा उपयोग करू शकता. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर तयारही करून घेतलेले आहे आणि जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही अशा पद्धतीने हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये तळण्यासाठी तेलही घालून घेणार आहोत आणि तेल हे छान असे कडकडीतही तापून घ्यायचे आहे. तयार झालेल्या बॅटरपासून आपण छान आणि व्यवस्थित अशा भज्या तळून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसची फ्लेम ही फास्ट करूनच आपण यामध्ये थोडे थोडे बॅटर घेऊन अशा पद्धतीने भज्या सोडून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी थोडे थोडे बॅटर घेऊन तेलामध्ये छोटे छोटे असे भज्या काढून घेत आहेत आणि ह्या भज्या खूपच छान क्रिस्पी आणि पटकन अशा तळल्याही जातात. ही प्रोसेस आपल्याला हळूवार पद्धतीने करायची आहे. भज्या घालताना अजिबात घाई करायची नाहीये. हळूवार पद्धतीने आपण सर्व भज्या या सोडून घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत छान एक साईड ही लालसर झाली की आपण चमच्याच्या साहाय्याने दुसरी साईड ही व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ही आपल्याला फास्टच ठेवायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम लो करून या भज्या तळल्या तर या भज्या ऑइल शोषतात आणि ह्या तेलकट अशा तयार होतात आणि जर मीडियम गॅसवर तळले तर ह्यामधून थोड्या कच्च्या राहतात, म्हणून फास्ट गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर 2 ते 4 मिनिटापर्यंत या भज्या छान अशा क्रिस्पी तळल्याही जातात. तर तुम्ही पाहू शकता, भजींना खूप छान आणि मस्त असा रंग आलेला आहे आणि आपल्या भज्या ह्या तळून तयारही झालेल्या आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित आपण तेल गाळून घेणार आहोत आणि एका थाळीमध्ये मी या तळून घेतलेल्या भज्या काढूनही घेत आहेत. तर अशा पद्धतीने मी या भज्या तळल्या आहेत. तर त्याच पद्धतीने आपण आता दुसऱ्याही भज्या कढईमध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, खूप हळूवार पद्धतीने मी ह्या भज्या यामध्ये घालून घेत आहेत आणि छान अशा क्रिस्पी होईपर्यंत आपण ह्याही भज्या फ्राय करून घेणार आहोत. तर सहज 4 ते 5 मिनिटापर्यंत या भज्या एक साईडून मस्त अशा लालसर होतात. तर तुम्ही पाहू शकता, तर 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि दोघं साईडून मी छान असे गोल्डन रंग येईपर्यंत भज्या या तळून घेतलेल्या आहेत. खूपच झटपट आणि कुरकुरीत या भज्या तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम अशा या भज्या लागतात. तर अशा पद्धतीने मी या सर्व भज्या हळूवार पद्धतीने सर्व तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता, खूपच जबरदस्त आणि अप्रतिम रंगही त्याचा आलेला आहे आणि झटपट अशा या भज्या तयारही झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला या भज्या सर्वही करून दाखवत आहे. तर मी एका मोठ्या थाळीमध्ये या तळून घेतलेल्या भज्या या सर्व करत आहेत आणि त्याबरोबर मी हिरवी चटणीही तयार केलेली आहे. तर हिरवी चटणी मी या अगोदर चॅनलला अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही नक्की पहा. आणि आता मी तुम्हाला एक भजी ही तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूपच छान अशी क्रिस्पी आणि आतून अतिशय सॉफ्ट अशी ही भजी तयार झालेली आहे. आणि ही चटणी तुम्ही या भजींसोबत नक्की तयार करा किंवा या भजींसोबत तुम्ही शेजवान चटणी किंवा टॅमॅटो सॉसबरोबर बी एन्जॉय करू शकता. खूप अप्रतिम आणि झटपट हा नाश्ता तयार होतो आणि तुम्ही सकाळच्या घाईगडबडीमध्ये किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता.
तर मग आहे ना सोपी रेसिपी. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.